कोरोची जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण पद्धती ढिसाळ झाली असून सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी अचानकपणे जिल्हा परिषद शाळेला भेट दिली व विद्यार्थ्यांना शिकवलेली शिक्षण पद्धती पाहून त्यांना चांगलेच धारेवर धरले व विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. कोरोची जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक चांगल्या पद्धतीचे शिक्षण देत नसून याविषयी अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या होत्या. ग्रामपंचायत 50 ते 60 लाख रुपये खर्च करून जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत व या ठिकाणी चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून ग्रामपंचायत सातत्याने प्रयत्न करीत असते. या ठिकाणी सर्व सुविधा पुरवूनही शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांना चांगले घडवत नसल्याने सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आज शनिवारी सकाळी 9 वाजता एकत्र येऊन अचानकपणे शाळेची पाहणी केली. यामध्ये विद्यार्थ्यांना इंग्रजी, मराठी, गणित विषयाचे प्रश्न विचारले असता विद्यार्थ्यांचा अभ्यास कच्चा असल्याचे निदर्शनास आले. सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची माजी पोलीस पाटील स्वर्गीय दादा पाटील सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. हातकणंगले तालुका विस्तार अधिकारी व गटशिक्षण अधिकारी यांना ग्रामपंचायतीने पत्र देऊन सुद्धा ते उपस्थित न राहिल्यामुळे त्यांचा प्रथम जाहीर निषेध करण्यात आला व शिक्षकांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे म्हणाले, जिल्हा परिषद शाळेची शिक्षण पद्धती संपूर्णपणे ढिसाळ झाली असून ग्रामपंचायतीने सर्व लक्ष घालून या शाळेवरती 50 ते 60 लाख रुपये खर्च केले आहेत व शाळा डिजिटल बनवली आहे. मग प्रत्येक महिन्याच्या शनिवारी ग्रामपंचायतीने स्पर्धा परीक्षा आयोजित केली आहे. गावातील विद्यार्थी शिकून मोठा झाला पाहिजे यासाठी ग्रामपंचायत शिक्षणावरती मोठा खर्च करीत आहे, पण शिक्षक वर्ग त्यांना साथ देत नसल्यामुळे विद्यार्थी अज्ञानच राहत आहेत. इथून पुढे ग्रामपंचायत प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शाळा तपासणी करेल व विद्यार्थ्यांचे गुणकौशल्य आत्मसात करेल. यामध्ये जर कोणी शिक्षक विद्यार्थी घडविण्यास असमर्थ असतील त्यांनी आपली बदली करून घ्यावी. कोरोची गावातील ढिसाळ शिक्षण पद्धती बदलली पाहिजे आणि इथून पुढे 9 ते 5 शिक्षणाचे वेळापत्रक राहील. सर्व शिक्षकांनी वेळेवर उपस्थित राहावे, अन्यथा त्याचे निलंबन केले जाईल, असेही आवाहन केले. तसेच कोरोची येथील कन्या व कुमार विद्यामंदिर गावभाग शाळेतील शिक्षक हे अध्यापनाच्या बाबतीत कमी दर्जाचे असून शाळेतील मुलांना चांगले शिक्षण देत नाहीत. वेळोवेळी ग्रामपंचायतीने व नागरिकांनी तक्रार करूनही त्यांच्यामध्ये सुधारणा होत नाही. गावातील शाळेमध्ये पालक व्यवस्थापन कमिटीने ग्रामपंचायतकडे वेळोवेळी तक्रार केलेली आहे. ग्रामपंचायतीने सर्व शिक्षकांना त्यांच्या शैक्षिक संस्थेमध्ये सुधारणा करा अशी सूचना दिलेली आहेत, परंतु त्याच्यामध्ये सुधारणा झालेली नाहीत. तरी गावातील विद्यार्थ्यांचे या शिक्षकांमुळे शैक्षणिक नुकसान झालेले आहे, ते कधीही न भरून येण्यासारखे आहे. तरी शिक्षणाच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेले सर्व शिक्षकांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करून त्या ठिकाणी चांगले शिक्षक नेमण्यात यावेत, अन्यथा 15 ऑगस्ट 2025 रोजी प्राथमिक शाळेच्या गेटला कुलूप लावून निषेध व्यक्त केला जाईल याची नोंद घ्यावी, असे निवेदन गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांना देण्यात आले आहे.
प्रत्येक महिन्याला विस्तार अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळेला भेट देता, त्यानुसार ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन प्रत्येक महिन्याच्या 31 तारखेला शाळेची तपासणी करावी. ज्या शिक्षकाचा शैक्षणिक अहवाल चांगला जाईल त्या शिक्षकाचा पगार महिन्याला करण्यात यावा, अन्यथा ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय कोणाचाही पगार अदा करण्यात येऊ नये, अशा आशयाचे निवेदनही देण्यात आले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रेमला पाटील, पोलीस पाटील सावकर हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, पुरंदर पाटील, तालुका पंचायत सदस्य सौ पूनम भोसले, DB Piste, Chandrakant Chougule, Vijay Chavan, Deepak Patil, Saheblal Shaikh, Chandrakant Chougule, भैया पिस्टे, सौ स्नेहल कोरोचीकर, कोमल कांबळे, हलिमा सनदी, सौ पूजा टिळे, संगीता कांबळे, मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, संजय केंगार यांच्यासह शिक्षक, पालक, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अमित काकडे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.